नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत मसाले भाताची रेसिपी. तर त्यासाठी आपण बीन्स, फ्लॉवर, वाटाणा, सोयाबीन हे सगळं घेतलं आणि त्याआधी तेल, हळद, मीठ, जिरी, मोहरी याची फोडणी देऊन व्यवस्थित ते परतून घेतलं अगोदर. त्यानंतर थोडंसं पाणी त्यात ओतलं. त्यात हा बघा हे घरचे मसाले टाकले होते, सुहानाचा बिर्याणी मसाला, चिकन मसाला टाकला. त्यानंतर त्यात कोथिंबीर टाकली. हे त्यासाठी बिर्याणीसाठी तांदूळ अगोदर एक वीस मिनटं भिजायला ठेवले होते, ते आता चांगले भिजलेत, तुम्ही तर पाहताय. ते भिजल्यानंतर त्यातलं पाणी काढून त्या ह्या भाता हा जो मसाला तयार केला आहे त्यात टाकणार आहे. ह्यातले पाणी काढलेले बघा तांदळातलं, आणि त्यात भात ओतला आणि मस्तपैकी सगळा भात ओतून चांगला हलवून घ्यायचा आहे. ते बघा तुम्हाला त्यात दिसेल थोडंसं बुडबुडं, ते असं चांगलं गरम झालं होतं, सगळं पाणी ओतलेलं त्यातलं मिक्सरमधलं, त्याला उकळी फुटायला लागलेली आहे. चुलीवर चाललंय मस्त काम हे. हे चांगलं हलवून घ्यायचं अगोदर, म्हणजे सगळं तांदूळ आणि जे आपण भाज्या टाकलेल्या आहेत ते सगळं मिक्स होतं. त्यात पुन्हा आपल्याला हवं तेवढं पाणी आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कोणाला जर जास्त तिखट करायचं असेल ते तर त्यात अजून जास्तीचा मसाला टाकू शकता तुम्ही, तेल टाकू शकता थोडंसं, म्हणजे थोडं चटपटीत लागेल. आणि मस्तपैकी थोड्या वेळाने पहा, हे अर्ध्या तासातच चुलीवर मस्तपैकी बिर्याणी म्हणजे व्हेज बिर्याणी म्हणजेच मसाले भात तयार झाला होता. तर तुम्हाला कसं वाटलं हे व्हिडिओ पाहून नक्की सांगा.